जे काम उद्धव ठाकरेंनी एक आमदार असताना पालकमंत्रीपद सुनील तटकरेंच्या मुलीला देण्यात आलं, तेच काम देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा या ठिकाणी करण्यात आलं.
हे विधान करत शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली आहे. रायगड जिल्ह्यात पालकमंत्री पदाच्या वादावरून शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात तणाव वाढला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार महेंद्र थोरवे यांनी उघडपणे आपली भूमिका मांडली आहे. रायगडकडे अजित पवार आणि सुनील तटकरे यांचं पूर्ण दुर्लक्ष होतंय. अर्थखातं अजितदादांकडे असल्यामुळे तटकरे हवे तसे निधी घेऊन जात आहेत. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेचे जिल्ह्यात तीन तीन आमदार असूनही आम्ही निधीपासून वंचित राहतोय. त्यामुळे आता आम्ही रायगडमधील निधी वाटपातील गैरव्यवस्थेबाबत मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार आहोत, असं थोरवे म्हणाले.
सगळ्यांना माहिती आहे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांकडे वित्त खातं आहे आणि त्यामुळे सुनील तटकरे हे ज्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांच्याकडनं जसं लागेल तसा निधी त्या ठिकाणी घेऊन जात आहेत आणि त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार, शिवसेनेचे तीन आमदार, सहा आमदार आम्ही या ठिकाणी असताना सुद्धा आम्हाला मात्र त्या ठिकाणी वेळोवेळी निधीच्या बाबतीत डावललं जातंय.
ते पुढे म्हणाले, रायगडात शिवसेनेचे तीन आमदार असूनही आम्हाला दुर्लक्षित केलं जातंय. हे सरकार सत्तेत आणण्यासाठी आम्ही केलेला संघर्ष विसरून चालणार नाही. त्यामुळे पालकमंत्रीपद भरत गोगावले यांच्याकडे असणं गरजेचं होतं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसला सत्तेत सहभागी करून रायगड जिल्ह्यात एकच आमदार असतानाही त्यांच्याकडे पालकमंत्रीपद दिलं गेलं होतं. ही गोष्ट प्रत्येक शिवसैनिकाला चीड आणणारी आहे. जे काम उद्धव ठाकरे यांनी केलं होतं तेच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतायत, असं थेट विधान करत थोरवे यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे.
शिवसेनेच्या आमदारांनी मागील तीन वर्षापूर्वी राज्यामध्ये सरकार आणण्यासाठी केलेला होता. या गोष्टीचं भान आजच्या राज्यकर्त्यांनी ठेवून रायगडचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेचे भरतशेठ गोगावले यांना देण्यात कोणतीही हरकत न नसताना या ठिकाणी जाणीवपूर्वक राष्ट्रवादी त्या ठिकाणी खोळंबा घालण्याचं काम या ठिकाणी करत आहे. परंतु आम्ही तर मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो, मी प्रचंड नाराज आहे या विषयामध्ये की जो संघर्ष आम्ही राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार आणण्यासाठी केला, ते सरकार आम्ही खेचून आणलं, परंतु सरकार आणल्यानंतर मात्र राष्ट्रवादीला ज्या पद्धतीने राज्यामध्ये सहभागी करून घेतला आणि आज रायगडमध्ये ज्या पद्धतीचं एक आमदार असताना राष्ट्रवादीला जे काही या ठिकाणी पालकमंत्रीपद त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं, ते खरोखरच शिवसेनेसाठी अतिशय दुःखदायक गोष्ट आहे आणि शिवसैनिकांना या गोष्टीचा फार तीव्र तीव्र चीड आहे मनामध्ये की अशा पद्धतीचं पालकमंत्रीपद तीन आमदार असताना सुद्धा जे काम उद्धव ठाकरेंनी एक आमदार असताना पालकमंत्रीपद सुनील तटकरेंच्या मुलीला देण्यात आलं, तेच काम देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा या ठिकाणी करण्यात आलं. आणि म्हणून आम्हाला त्या गोष्टीची नाराजी आहे की बाबा दोन्ही तिन्ही नेत्यांनी एकत्रपणे येऊन जो संघर्ष आम्ही केलेला आहे त्या संघर्षाची जाणीव तरी कमीत कमी या ठिकाणी ठेवावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
Maharashtra News twenty four साठी मल्हार पवार, कर्जत.